हॅलो, मी तुमचं काहीही ऐकून घेणार नाही आहे. आधी मी तुमच्यासोबत एक गोष्ट क्लिअर करणार आहे की तुम्ही मला कुठल्याही टाईपचे आरोप लावू शकत नाही आणि कुठल्याही टाईपचं तुम्ही मला बोलू शकत नाही की लक्ष्मी तू बोलली होतीस, तू म्हणजे असं प्रॉमिस केलं होतंस, चॅलेंज घेतलं होतंस की 30 दिवस तू कंटिन्यू साडी घालणार आहे. तर हो, मी कंटिन्यू साडी घातली, पण त्यामध्ये 4 दिवस जे आहेत ते मी गॅप घेतला. त्याचं कारण पण सांगते तुम्हाला, खूप मोठं कारण आहे, पण प्लीज असं काही वाईट मानून घेऊ नका तुम्ही. 4 दिवस मी व्लॉगिंग का नाही केली ते तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये मी सांगणारच आहे. पण सगळ्यात आधी तर आपण, आणि खरंच एक गोष्ट घडली त्याच्यामुळे मी खरंच नाही करू शकले, तर ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. पण आपण आधी व्लॉग बघून घेऊया. तर जसं की मी व्लॉगच्या स्टार्टिंगलाच भांडे घासत होते, स्वतःला एवढं प्रेम करत होते, फ्लॉन्ट मारत होते, फ्लॉन्ट करत होते. तर खरं सांगा मैत्रिणींनो, महिलांना, तुम्ही कधी केलंय का तुमच्या सोबत कधी असं? तुम्ही स्वतःला कधी सावरता का हो? तुम्ही स्वतःवर कधी प्रेम करता का हो? आणि तुम्ही स्वतःला कधी म्हणजे असं स्पेशल समजता का की हो तुम्हालाही काहीतरी हवंय आणि तुम्हाला पण स्पेशल फील झालं पाहिजे? ऑब्व्हियसली झालंच पाहिजे. प्रत्येक वुमनला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक लेडीजला, मुलीला स्पेशल फील झालंच पाहिजे. आणि जर कोणी नाही करवलं तर आपण ते स्वतः केलं पाहिजे. ठीक आहे, ते कसं आजच्या रुटीनसोबत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आत्ता जे आहे संध्याकाळची वेळ झाली होती आणि संध्याकाळच्या वेळी मी आंघोळ करून रेडी होऊन आली होती. त्याचं कारण असं की दिवसभर खूप खूप काम केलं, कारण घरात छोटे मोठे रेनोव्हेशन चालूच असतात माझे, तर तेच केले होते मी. आणि ते करून मी संध्याकाळी छान अशी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर दिवा बत्ती केली छान, मग माझा ब्लॉग स्टार्ट पुढे झाला. तर हो, तीही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते की स्वतःने कधीही इम्प्रेसिव्ह राहावं, महिलांनी कधीही इम्प्रेसिव्ह राहावं. कारण काय ना बघा, आपण दिवसभर ना भांडी घासतो, कपडे धुतो, घर आवरतो, मुलांना सांभाळतो, काय म्हणून काय करत नाही. पण जर आपण स्वतःला चांगलं ठेवलं नाही, स्वतःच्या बॉडीला चांगलं ठेवलं नाही, स्वतःच्या शरीरावर प्रेम केलं नाही, तर आपल्या शरीरावर कोण प्रेम करेल, आपल्यावर कोण प्रेम करेल, बरोबर की नाही? त्यासाठी स्वतःला इतकं छान असं मस्त ठेवायचं आहे. I know की खूप सारा काय मेकअप करता येत नाही, काय नाही, डेलीमध्ये नाही करतात, मलाही पॉसिबल नाही होत, पण ॲटलिस्ट एक आयब्रो पेन्सिल, ज्याने की आपल्या आयब्रोज आपण ठीक कराव्या, जे की एकदम परफेक्ट फील होईल आपल्या फेसला, पण आपल्याला स्वतःला एक परफेक्ट फील होईल, म्हणून थोडं आयब्रो पेन्सिल फील करत जा. Then त्यानंतर थोडीशी पावडर किंवा थोडंसं BB cream वगैरे हे लावत जा. म्हणजे काय होतं ना की आपण थोडा जरी टचअप केला ना तरी आपण आपल्या फॅमिलीला सुद्धा या गोष्टींनी एकदम छान ठेवू शकतो. जसं की आपण जेव्हा स्वतःला छान ठेवतो, स्वतःला इम्प्रेसिव्ह ठेवतो, फ्रेश ठेवतो, तेव्हा आपले माइंडही फ्रेश असतं, विचारही फ्रेश असतात आणि आपण आपल्या मुलांनाही फ्रेश ठेवू शकतो. त्या विचारांमुळे अजून चांगल्या विचारात राहू शकतो, अजून चांगले कामं करू शकतो.
प्रत्येक काम एक छान पद्धतीने करू शकतो आपण. तर तसंच इथे मीही करत असते, नेहमी स्वतःला थोडंसं फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करत असते बाकीच्यांपेक्षा जास्त, कारण का की मला व्हिडिओज वगैरे बनवाव्या लागतात आणि रील्स पण बनवाव्या लागतात आणि नेहमी मी बाहेर गेल्यानंतर कोणी ना कोणी मला भेटत असतं, तर तेव्हा पण ते एक परफेक्ट असणं गरजेचं आहे की हो की मीच ती आहे आणि हो मी ॲक्च्युअलमध्ये अशी आहे. जास्त काय नाही, पण मी नेहमी आयब्रोवर लक्ष देते, कारण आयब्रो फिलर मी फिल करतेच, मला आवडतं. तर इथे मी तुमच्यासोबत शेअर करत होते की एक लॅम्प आहे आणि त्याला म्हणू शकतो की तुम्ही दिवा पण म्हणू शकता, ते माझं डिफ्युजर आहे. तर मी हे डिफ्युजर नेहमी वापरते, मला घरामध्ये नेहमी लागतं. आधी ना मी देवासमोर वापरायची, नंतर मग मी तुळशीसमोर वापरत होते. Then त्यानंतर मी आता जे घराचं थोडंसं सिस्टम चेंज केलेलं आहे त्याच्यामुळे मी दारामध्ये लावते, आतल्या बाजूने, बाहेरच्या बाजूने लावत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे कुठल्याही प्रकारचं फिल्टर नसताना चेहरा किती छान दिसतोय असा. आणि ते छान असं मी सगळ्यांना धूप देत होते माझ्यासोबत तुम्हालाही. तर छान अशी धूप घ्या, धूपबत्ती, आशीर्वाद घ्या बाप्पांचा. आणि मंदिर बघू शकता तुम्ही, इथे मंदिर असं आहे, पण पुढच्या व्लॉगमध्ये मंदिर तुम्हाला एकदम अप्रतिम असं छान दिसणार आहे. आणि देव करो सगळ्यांना असं सुखी ठेवो, सगळ्यांना असं छान ठेवो आणि सगळ्यांना सुखरूप ठेवो, सुखी ठेवो. आणि मी खरंच आत्ता
पैसे लागल्यावर पैसे.
तर ती गोष्ट मी तुमच्यासोबत आता शेअर करते की जी करणार होते मी. 4 दिवस व्लॉगिंग का नाही केली, का मी साडी नाही घातली आणि का तुमच्यासोबत व्हिडिओज व्लॉग शेअर नाही केले. त्याचं कारण असं की देव बाप्पाने आमच्या सिक बिल्डिंगमधले एक दादा होते, त्यांना त्यांच्या घरी बोलवलं, म्हणजे बाप्पाच्या घरी बोलवलं, त्यांचं दुःख झालं, त्याच्यामुळे मग मला नाही व्लॉगिंग करता आलं आणि नाही मला साडी घालता आलं, बिलकुल चांगलंही नाही वाटलं. पण 4-5 दिवसानंतर मी पुन्हा व्लॉगिंग करायला लागले. आजचा 5वा दिवस आहे त्या गोष्टीचा. तर मी पुन्हा सुरू केलं, स्टार्ट केलं आहे व्लॉगिंग करायला. आणि आजच्या दिवशी हा व्लॉग तुम्हाला येतोय आणि एकासोबत दोन्ही व्लॉग येतील तुम्हाला. कदाचित रात्री एखादा व्लॉग येऊ शकतो जर माझ्याकडनं एडिटिंग पॉसिबल झालं तर. आणि 4 दिवस खरंच आम्हाला बिलकुल अजिबात करमलं नाही, कोणी जेवणही व्यवस्थित केलं नाही, काही नाही. खरंच आमच्या बिल्डिंगमध्ये खूप असं मोठं दुःख घडलं, कधी घडलं नव्हतं ते.
तर देवा बाप्पा चरणी मी हीच प्रार्थना करेल की देवा, जी ताई आहे जिच्याकडे असं झालंय दुःख, तिला आणि तिच्या मुलांना खूप खूप सुख देव देव आणि जेवढे संकट असो तेवढे हरो त्यांचे, बिलकुलही त्यांना त्रास ना हो आणि भरभराटी देव, यश देव, त्यांच्या मुलींना पण यश देव आणि त्यांचं शिक्षण पूर्ण हो, छान नोकरीला लागो, मोठ्या होत, खूप त्यांना सुख लाभो, हेच मी खरंच प्रार्थना करेल. कारण माझं त्यांच्या घराशी खरंच छान जमतं आणि मला खरंच खूप वाईट वाटतं त्यांच्या घराबद्दल. आणि खरंच एक चांगली मैत्रीण पण आहे माझी म्हणायला गेलं तर ती, तर मला खरंच वाईट वाटतंय. तर इथे संध्याकाळी माझी दिवाबत्ती वगैरे झाली होती, सगळी आवरून झालं, मला स्वयंपाकाची तयारी पण करायची होती. पण त्याआधी ना मला हे कपडे वॉश करायचे होते, कारण माझ्याकडे एक प्रॉब्लेम झाला की माझं जे वॉशिंग मशीन आहे ते बंद पडलं. जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं तुम्हाला, तर त्या दिवशी पण दुसऱ्या दिवशी पण मी कपड्यांचा भंडार सारखा सारखा धुत होते. 4 दिवसाचे कपडे म्हणजे तुम्ही समजू शकता की किती कपडे असतील, तर एवढे कपडे होते ते. आणि इथे छानशी अशी मी तुमच्यासोबत साडी शेअर करते. आणि हा स्टूलवर चढणं इतकं इझी आहे, हे बघा तुम्हाला दाखवते. तुम्ही सुद्धा समृद्धीचा असा एक स्टूल घेऊ शकता आणि घ्या. मी खरंच म्हणेल की खरंच इफेक्टिव्ह आहे, खरंच खूप काम देतो आणि खरंच खूप उपयोगी येतो. तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, किती इझी आहे चढणं उतरणं. तर गॅलरीमध्ये ना मी तुमच्यासोबत शेअर करेन की असे मी कपडे वाळत घालते. मोस्टली माझ्याकडे 4 दिवसाचे कपडे, ते विचार करा तुम्ही की मी 4-4 वेळा मशीन लावून पण ते जास्त होत होते. कारण आमच्याकडे कसं आहे ना की दिवसभरात 2-3 ड्रेस एक एक व्यक्ती चेंज करतो, त्याच्यामुळे मग कपडे खूप जास्त साचतात आणि रोज रोज मला घड्या करायलाही जमत नाही कधी कधी, म्हणून ते मग एकत्रही होतात कधी, असा प्रॉब्लेम होतो. तर तुम्ही बघू शकता छानसे मी ते कपडे वाळत घालते, पॅन्ट वगैरे. पण मग शर्ट जे आहेत ना ते मी नेहमी गॅलरीच्या हँगरलाच लावते. गॅलरीमध्ये हँगरला अटकवते शर्ट, टी शर्ट. त्याने काय होतं ना की एक एसीमुळे ते वाहतात पण पटकन त्या साईडला एसीचे एक बाहेरून हवा येते. Then त्यानंतर हँगरमध्ये लावले तर घुड्या पडत नाही. दुसरी गोष्ट की पटकन वाळतात. तिसरी गोष्ट की जागा आपल्याला खूप कमी लागते आणि ते लांबच असतात, घड्या पडत नाहीत. आणि पॅन्ट मी अशा वाळत घालते, एखाद दिवस मी डिटेलमध्ये शेअर करेल तुमच्यासोबत. तर अशा पद्धतीने मी इथे पॅन्ट वाळत घालते की त्याचं जे कंबर आहे ना पॅन्टचं ते पूर्ण मोकळं असलं पाहिजे आणि त्याचे पाय जे आहेत ते वरती असले तरी चालतात. तर एक साईडला ना एक टीप देईल मी तुम्हाला, एक साईडला ना पूर्ण लेडीजचे कपडे असावेत, एक साईडला जेंट्सचे. ते का की आपल्या कपड्यांमध्ये माणसांचे कपडे जेव्हा ॲड होतात ना तर ते कन्फ्युज्ड होतात. दुसरी टीप इथे अशी की जेव्हा आपण अंडरवेअर्स वाळत घालतो तेव्हा डायरेक्टली टाकून देतो. तसं न करता आपल्याला जर पटकन हव्या असेल खूप किंवा मग जागा आटपायची असेल आणि खूप वेळ होत असेल, लवकर पाहिजे असेल तर तुम्ही असं हँगरला टाकून वाळत घालू शकता. तर हे बघा, एवढे कपडे वाळत घालून सुद्धा मी हँगरला मशीनला कपडे धुवायला लावते. थोडंसं लिक्विड टाकलं कारण 4 दिवसाचे कपडे होते, पूर्ण भिजलेले नव्हते ते, बट तरीसुद्धा थोडासा स्मेल नको करायला म्हणून मी लिक्विड टाकलं. आणि एरियलच्या लिक्विडचा खरंच खूप छान असा सुगंध येतो. तर ते सगळं करून मी इथे किचनमध्ये आली होती, कारण मला इथे करायचा होता स्वयंपाक <laughs> जो की सगळ्याच लेडीजला करावा लागतो. आणि तुम्ही बघू शकता की मी 2 पिठाचे डबे ठेवलेत आणि त्याच्या वरती ट्रायपॉड लावलाय आणि मी रेसिपी शूट करत होते, तर त्यासाठी मी कॅमेरा लावलेला. तर माझ्याकडे 2 फोन आहेत, तर ते बऱ्यापैकी मला बरं पडतं. आणि ते मी हात स्वच्छ धुवून पुन्हा मी स्वयंपाकाला लागले, गॅस वगैरे पुसत होते. पुसलेला होता सगळं, एकदम छान आवरलेलं होतं, तरीही सुद्धा मी गॅस पुसूनच घेते, कारण आमच्याकडे कसं माऊ पण आहे, कधी झुरळ असतात, खिडकी उघडी असते, धूळ असते, मग माऊ कधी कधी किचन वाट्यावर चढते, म्हणून मला ते अजिबात नाही आवडत. आणि तिला ती सवय आहे, सवय लागली आहे. त्याचं कारण असं की तिला तिकडे थंड वाटतं म्हणून. आणि इथे माझा छानपैकी असा डान्स चालू होता, कारण कधी कधी ना बरं वाटतं की आपण एकटं एकटंच गाणं गुणगुणायचं, डान्स करायचा. कारण काय करणार, एकटं जेव्हा काम करायचं तेव्हाच एकदम सडा मूग घेऊन तर आपण नाही करू शकत, म्हणून एकटीला काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपण काहीतरी थोडंसं डान्स, थोडे गाणे. कधी तर ना मी सांगू ना तुम्हाला, मी कधी कधी ना काय करत असते, गाणं ऐकायचं असेल ना तर मोठ्या आवाजात ऐकते. कधी कधी मी हेडफोन लावते आणि त्याच्यात गाणं ऐकते, जेणेकरून काय होतं ना की माझी एकाग्रता असते माझ्या स्वयंपाकावर आणि मी छान छान गाणे ऐकते. आणि छान छान गाणे ऐकताना छान छान मूड असतो आणि छान छान मूड जेव्हा असतो ना तेव्हा छान छान स्वयंपाक पण बनतो. जसं की आपण आपल्या नवऱ्याला, मुलांना छान छान जेवण खाऊ घालू शकतो, तर त्या स्वयंपाकातही तेवढंच प्रेम उतरतं आणि तेवढंच प्रेमही असतं. स्वयंपाक करताना चिडचिड होत नाही, स्वयंपाक करताना राग येत नाही, कामाचा लोड येत नाही. त्याच्यामुळे कुठेतरी गाणी ऐकली ना तर थोडं बरं वाटतं. हां, कधी कधी काय असतं ना की माझे जे फेवरेट कोणीतरी असेल, व्लॉगर असेल तर एखादा व्लॉग बघते किंवा मग म्हणजे एखादी नॉलेजचे व्हिडिओज वगैरे असेल तर ते मी बघते, किंवा मला तर नाहीच काही पटलं तर मग क्राईम पेट्रोल लावते आणि मी पुढे लावून देते, खास पोळ्या करताना, आणि मग बघत असते. तर इथे माझा स्वयंपाक छानपैकी झाला होता आणि तुम्ही बघू शकता की हालत कशी झाली. मी बसले होते इथे, प्रचंड असं मला घाम आला होता, कारण काय करणार आहे, इथे पॉसिबल नाही माझ्या किचनमध्ये एकही आमच्या घरामध्ये फॅनचा पॉईंट काढलेला नाही. तर आजचा जे मी व्लॉग टाकते त्याच्यामध्ये तुम्हाला काही दिसणार नाही आहे, बट पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला फॅन्सचा पॉईंटसुद्धा दिसेल, कारण मी परत घरामध्ये रिनोव्हेशन करून घेतलेलं आहे.
म्हणून नाही झाली तुला नाही माहित.
म्हणजे मी बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, त्याच्यामुळे मग तुम्हाला ते पक्कं दिसेलच. आणि ते झाल्यानंतर रिलॅक्सिंग पॉईंट म्हणजे माइंडला शांत करणारा पॉईंट म्हणजे हे पिलं. हे पिलं जर मी जवळ घेतले नाही ना तर अजिबात माझं रिलॅक्स माइंड होत नाही आणि मला अजिबात करमत नाही. चला, जेवण वगैरे झाले, सगळं झालं. कारण याच्यामध्ये मी जसं तुम्हाला बोलले की फुल Night routine cleaning. आणि इथे बघा हा डान्स. आणि खरंच मला पायामध्ये इतकी चमक भरत होती, इतका त्रास होत होता की मला उभंच राहवत नव्हतं. कारण मी खूप खूप काम करते गेले एक जसं ताईचं दुःख झालं तेव्हापासून एक ताई आमच्याकडे आवरायला येत नाही म्हणून मग ते सगळं एकत्र झालं. त्याच्यामुळे मला खूप म्हणजे खूप भयंकर लोड आलेला. तर तेही आणि मध्ये मध्ये मी साडी घातल्यानंतर मग मी त्या मध्ये मध्ये रील्स पण बनवायला लागले की चला साडीच्या लुकसोबत. तर ते उरलेलं जेवण जे होतं लेफ्ट ओव्हर जेवण ते मी काढून ठेवत होते आणि मग इथे भांडे घासत होते मी की रात्रीचे जर भांडे घासले नाही तर सकाळी जाम जो राडा पडतो ना तो मी बिलकुलही बघू शकत नाही. ओके, तर कुणाकुणाची अशी सवय आहे माझ्यासोबत शेअर करा की रात्रीचे भांडे घासले नाही तर खूप चिडचिड होते आणि सकाळी तो पसारा बघून असं वाटतं की जीव दिलेला पुरला पण हे नको सकाळी सकाळी. कारण सकाळी सकाळी ना माझी काही सवय माहिती आहे का, सकाळी जेव्हा मी झोपेतनं उठते ना तर सगळ्यात पहिले तर मी बाथरूम वगैरे जाऊन फ्रेश होते, आंघोळ वगैरे करून येते आणि पहिल्यांदाच मी माझं स्किन केअर करून घेते. कपडे घालताना स्किन केअर करते जे की मला खूप छान वाटतं. आणि इथे मी अशी फ्लॉन्ट करताना मी स्लो मोशन घेतलंय की आपण भांडे घासताना सुद्धा किती छान दिसू शकतो ना, भांडे घासताना सुद्धा खरं आपण किती क्यूट दिसू शकतो, किती छान दिसू शकतो आणि आपण आपल्यावर खरं किती प्रेम केलं पाहिजे ना. तर तेच मी माझ्या प्रत्येक मैत्रिणीला YouTube च्या सांगेल, वायटी मैत्रिणीला, की स्वतःला थोडंसं चेंज करा आणि स्वतःकडे बघा, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला इम्प्रेसिव्ह ठेवा, स्वतःला खुश ठेवा, तेव्हा तुम्ही जगाला खुश ठेवू शकता, फॅमिलीला खुश ठेवू शकता. तर इथे जे आहे मी भांडे घासत होते आणि जसं मी सांगितलं तुम्हाला की सकाळचं मी सकाळी उठते, सगळ्यात पहिले तर फ्रेश होते, आंघोळ करते, कपडे चेंज करते, स्किन केअर करते, पूर्ण Body care करते, क्रीम वगैरे सगळं लावून. त्यामध्ये माझे 15-20 मिनटं जातात म्हणजे जातातच. आणि then त्यानंतर मग मी उठते आणि मग सगळ्यात पहिले किचनमध्ये येऊन दिवाबत्ती करते, बाप्पांची आंघोळ वगैरे करते आणि मग गॅस पुसून पहिल्यांदाच मला म्हणजे पूजा झाली की मला लगेच गॅस पुसून नाश्त्याला लागायला लागतं, कारण मला पटकन नाश्ता बनवायला आवडतो आणि चहा वगैरे, कारण मी पाणी वगैरे पिलं की लगेच चहा घेते आणि माझी ती सवय आहे की मी आंघोळ केल्यानंतर दिवाबत्ती झाल्यानंतर मला पहिले नाश्ता बनवायला खूप आवडतं आणि सगळ्यांना नाश्ता द्यायला, तोपर्यंत सगळ्यांच्या आंघोळी वगैरे पण होतात. तर कधी कधी बिना आंघोळीच्याच हर्षला मला जेवण द्यावं लागतं, पण जर आमचं दोघांचं जर आम्ही दोघं रात्री जवळ नाही आलो तरच मी किचनमध्ये हर्षसाठी नाश्ता बनवते, ते पण फ्रेश होऊन. पण जर तसं काय असेल तर मी आंघोळच करते <laughs> बिलकुल. तर ही गोष्ट खूप नाजूक आहे, इतकी शेअर करण्यासारखी नाही, पण शेअर करण्यासारखी पण आहे. मला असं वाटतंय की तुम्हाला वाटतंय का की ही शेअर करण्यासारखी आहे? आणि खरं तुम्ही ही करता की नाही, मला पण थोडं ऑकवर्ड झालं, पण एक खरी गोष्ट आहे, it's true आहे की भरपूर महिला अशा करतात आणि केलंच पाहिजे. जेव्हा आपण आपल्या पतीकडे जातो, काही गोष्टींसाठी जवळ जातो, तर त्या दिवशी आपण शक्यतो आंघोळ करूनच स्वयंपाक वगैरे केलं पाहिजे आणि किचनमध्ये गेलं पाहिजे. तर हे मी माझ्या माहेरातूनच शिकून आले आहे, कारण माझ्या आईने आम्हाला असं शिकवलेलं. हळूहळू मीही ती सवय लावून घेतलेली. आईचं पण आम्ही बघत होतो की आई कधी किचनमध्ये नाही गेले तर तेव्हा नाही समजायचं, नंतर आईने आम्हाला समजून सांगितलं. आणि इथे ज्या अंगठ्या होत्या ना, मी माझ्या काढून ठेवलेल्या होत्या, कारण त्याला रत्न वगैरे आहेत आणि ते खरकट्या भांड्यांमध्ये वगैरे ते जातात, तर मला असं वाटतं की ते योग्य नाही आहे, म्हणून मी भांडे घासताना काढून ठेवते. आणि इथे टोटल माझे भांडे घासून झाले होते, खरकटही काढून झालं होतं, पण थोडेसे भांडे होते, फक्त धुवायचे होते, म्हणून मग म्हटलं चला घालूया. तर अशा काही गोष्टी आहेत जी मी माझ्या जीवनात यूज करते, वापरते. तर तुम्ही यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो करतात, मी नाही म्हणते मला बघून, पण तुम्हालाही कुठल्या गोष्टी सेम वाटतात, हो की हो मीही असंच करते, आम्हीही असंच करतो, तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा. ब्लॉग कसा वाटला सांगत चला मला, साडीचा चॅलेंज कसं वाटतं तेही सांगत चला. आणि आजचा जो ब्लॉग येतोय तुम्हाला संध्याकाळी येणार आहे, मी आत्ताच रेकॉर्ड करते आणि आत्ताच येणार आहे, म्हणजे मी संध्याकाळी एक 7 वाजता रेकॉर्ड करते, 7 साडेसात सव्वा सातला, आणि तो तुम्हाला समथिंग रात्री येईल, तर तो बघा, आवर्जून बघा, त्याला प्रेम द्या आणि नेक्स्ट सकाळच्या ब्लॉगसाठी रेडी राहा, कारण 4 दिवसाचा गॅप झाला आहे, का झाला आहे तेही तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही एवढं सगळं पहिल्याच ब्लॉगला प्रेम दिलं आहे त्याबद्दल खरंच thank you so much. आणि इतकं छान असं मी धुवून घेते. जेव्हा आपण हे सगळं करतो ना, किचन आवरतो ना, तर कितीही मोठ्या लेवलला जर लेडीज असल्या आणि ती किचन तिला छान दिसला ना, तर तिची डबल टिबल एनर्जी वाढते. आणि मी इतकी थकली होते, पण भांडे घासून किचन आवरल्यानंतर मला पुन्हा एक एनर्जी क्रिएट झाली, पुन्हा एक एनर्जी क्रिएट होती माझ्यामध्ये आणि मी छान अशी फ्रेश झाली मग. आणि मग बघा किती छान फ्रेश झाली मी, मूड पण फ्रेश झाला माझा. आणि मग त्यानंतर मी काही रील्स पण बनवल्या, कारण मी फ्रेश झाली होती. तर हात छान अशी हँडवॉशने धुवून घ्यायचे आहेत, पूर्ण हात धुवायचे आहेत. आणि खरं सांगू ना, मी जेव्हापासून भांडे घासायला लागले ना एक 4-5 दिवसापासून, तर तेव्हापासून खरंच माझ्या हातांना खाज येते, हातांना सहन होत नाही, ॲलर्जी होते. तर याचा काही उपयोग असेल, उपाय म्हणू शकता ना असेल, तर प्लीज मला सांगा. तर मी इथेच तुम्हाला म्हणत होते की इथे काम कंप्लीट झालंय, पण कंप्लीट नाही झालेलं, कारण बरंच असं कोरडा वगैरे पण करायचं होतं, कारण माऊ येऊन बसते म्हणून. आणि भांडे मी सरकून घेते.
तर मी इतके छान लिक्विड वापरते ना भांड्यांसाठी की इतके चकाट निघतात ना, इतके क्लीन निघतात ना, तर ते पुढच्या व्लॉगमध्ये मी शेअर करेल. तर तुमच्यासाठी मी ही व्हिडिओ का स्लो केली की तुम्ही बघू शकता की आपण पाणी जेव्हा पितो ना ते उभं राहून नाही पिलं पाहिजे, बसून पिलं पाहिजे. आणि गळा आपला वरती होतो तर डिरेक्टली ते पाणी आपल्या किडन्यांमध्ये जातं, तर ते नाही केलं पाहिजे, जे की मी केलं आहे आणि नेक्स्ट टाईमपासून मी नाही करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे की छान असं आवरून झालं होतं. याच्यामध्ये मी दूध ठेवलं होतं. दूध गॅस कधीही रिकामा असला पाहिजे. झोपताना गॅसवर कधी म्हणजे कधीच ओझं नसलं पाहिजे चुलीवर, कारण बऱ्याच आपण गावाला पण बघितलं की चुलीवरचं सगळं काढून ठेवतात आणि चूल सारून पोतारून ठेवून देतात. तर त्यानंतरचा टास्क म्हणजे कपडे. <laughs> कारण 4 दिवसाचे जे कपडे साचलेले होते त्याच्यात मी कालचे जे व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, येलो कलरचा जो व्लॉग बघितला त्या दिवशी जे मी धुतलेले होते ते कपडे मी इथे फोल्ड करून ठेवते आहे, कारण फोल्ड नाही केले तर सकाळी तमाशाच तमाशा होतो. तर छान इथे मी फोल्ड वगैरे करून ठेवते आहे, बघू शकता तुम्ही. आणि बरेच कपडे होते, मी दाखवलं नाही एवढं कारण बराच व्लॉग मोठा झालेला आहे म्हणून. तर इथे हे सगळं काही मी आवरलं, लाईट लावून घेतली. हा कॉर्नर माझा खूप फेवरेट आहे. आणि इकडे माझा हा आम्ही स्टोर रूम केला आहे. ॲक्च्युली हा हर्षचा बेड होता. रात्रीच्या वेळी माझं हे फिक्स असतं की मी टॉवेल, अंडरवेअर हे सगळं साफ स्वच्छ करून ठेवते आणि जर सकाळी अंडरवेअर जागेवर नसली तर तमाशा होतो. हे प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक हाऊसवाईफला माहिती आहे. तर हे मी काही काळासाठी बाथरूममध्ये ठेवलं होतं, कारण बाथरूममध्येही सारखं सारखं जाणं होत होतं. ह्या इलेक्ट्रिकचं जे काम चालू होतं त्या नादामध्ये CCTV लावला त्या नादामध्ये, तर ते थोडंसं स्मेल करत होतं. बाकीचं 1-2 जणं पण गेले होते म्हणून. आणि हा आहे माझं बेडरूम आणि हे आहे माझं लास्ट शूट, बघू शकता तुम्ही. तर इतकी थकलेली असून सुद्धा मी केस वगैरे विंचरून यानंतर मी रील्स बनवल्या. तर एवढी जर काही एनर्जी तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं स्वतःला आवरत चला, सावरत चला, थोडंसं स्वतःला छान ठेवत चला, थोडंसं आवरत चला स्वतःबद्दल, छान छान कपडे घालत चला, थोडासा मेकअपचा टचअप करत चला. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टी करून मीही छान राहते, फ्रेश राहते आणि मलाही एवढी डबल टिबल एनर्जी येते. कारण माझ्या प्रत्येक रीलमध्ये मला सगळे म्हणतात की प्रत्येक वेळी इतकी खुश, प्रत्येक वेळी इतकी फ्रेश, एनर्जेटिक तू कशी असतेस. तर त्याच्या ह्याच गोष्टी आहेत. स्वतःवर मी खूप जास्त प्रेम करते आणि मी माझ्या फॅमिलीवर. तर इथे मी तुम्हाला स्किन दाखवत होते की माझ्या स्किनमध्ये बरेच हेअर ग्रोथ पण झालेली आहे फेसला आणि त्याचाही स्किन केअरचा, Body care चा मी व्लॉग लवकरच आणेल तुमच्यासाठी. मी वेगवेगळ्या टाईपचे स्क्रबसुद्धा बॉडीसाठी वापरते.
म्हणजे घरी बनवून सुद्धा वापरते. पूर्ण बॉडी त्याच्याने घसते, पूर्ण बॉडी. तर मी तसं बोलली होती की मी जे आंघोळ करणार आहे, आंघोळीचा व्लॉगही लवकर येईल, मी इन्स्टावर बोलली होती, तर तो खरंच येणार आहे आंघोळीचा व्लॉग. मी खरंच आंघोळ करणार आहे आणि दाखवणार तुम्हाला की मी फुल बॉडी वॉश कसं करते, फुल बॉडी स्क्रब कसं करते आणि बॉडीला इतकं छान कसं ठेवते. माझा मुलगा 18 वर्षाचा आता लागेल, 18 वर्षाचा होईल, तो कॉलेजला जाईल, तरीसुद्धा मी स्वतःची काळजी एवढ्या वयामध्ये कशी घेते. खूप काय वय नाही, लवकर लग्न लवकर मुलगा झालाय, पण तरी पण मी कसं स्वतःला प्रिपेअर छान ठेवते हे शेअर करणारच आहे. तर या ब्लॉगच्या काही गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील किंवा काही जास्तच आवडल्या असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि या आजचा हा व्लॉग होता. नेक्स्ट व्लॉग तुम्हाला पटकनच येईल, उद्या सकाळी येईल येईल येईल, हे मी पक्क तुम्हाला वचन देते. आणि आज रात्रीही एक व्लॉग येऊ शकतो जर मी पटकन, जर का मला वेळ मिळाला, मी एडिटिंग पटकन केलं तर. चला, व्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह you.